नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत छोटी आणि सोपी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मनोभावे पूजा केली, लुटले सौभाग्याचे वाण, रावांसाठी मागितले दीर्घ आयुष्याचे दान. आयुष्याच्या पुष्पातून दरवळतो प्रेमाचा सुहास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. मनासारखा मिळाला जोडीदार, कृपा देवाची मानते, रावांचे पत्नीपद अभिमानाने मिरवते. शंकरासारखा पिता, गिरजासारखी माता, रावांसारखे पती मिळाले, स्वर्ग आला हाता. नेत्रदीप निरंजन दिसते तेजोमय, रावांच्या सहवासात जीवन झाले सुखमय. कमळाच्या फुलाचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुहासिनीच्या मेळ्यात. रुपेरी सागरात चंदेरी लाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. सासरचे निरंजन माहेरची फुलवात, रावांचे नाव घेण्यास करते मी सुरुवात. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी, ईश्वर सुखी ठेवो रावांची आणि माझी जोडी. कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, रावांचं नाव घेते महाशिवरात्र आहे आज. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कॉमेंट करून सांगा. धन्यवाद.